रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, दोनही जोड्यांची सत्यनारायण पूजा व्यवस्थित अशी पार पडलेली असते. मग आता पूजा पार पडल्यानंतर त्यांचं एकच काम असतं, ते म्हणजे आज ॲडव्होकेट सरांना भेटायचं. आणि दो दोनही जोड्यांनी आज असं ठरवलं की त्यांची डिवोर्स फाईल फाईन करायची, म्हणूनच ते गेलेले असतात. तिथून रिटर्न येताना आता काव्य आणि पार्थ हे फोर व्हीलरमध्ये असतात, तर जीवा आणि नंदिनी टू व्हीलरवर असतात. आता ह्या दोन्ही जोड्या घरी जायला निघतात. अचानक रस्त्यात जोराचा पाऊस येऊ लागतो आणि आता हा पार्थ गाडीचं टायर पंक्चर झाल्यामुळे खाली उतरतो. तो पाहू लागतो. आता त्याला संशय आलेला असतो. त्याला असं सारखं वाटतं की हे गाडीचं टायर पंक्चर करण्यामागे काव्याच असेल, कारण ह्या अगोदर पण एकदा तिने असंच त्याच्या गाडीची हवा काढून घेतली होती, जेणेकरून काव्या ही रिक्षामधून पार्थला घेऊन जाणार असते, म्हणून त्याला ते माहिती असतं. तो आता लगेच तिला म्हणतो की तुम्ही गाडीचं टायर पंक्चर केलं का? पण काव्याला खूप राग येतो. ती म्हणते की मला काय हौस आली आहे का अशा सामसूम जागेवर येऊन गाडी पंक्चर करायला? मग आता तुम्हाला चष्मा लागला आहे का? पार्थ असं विचारतो, कारण त्या दिवशीसुद्धा तुम्ही माझ्या गाडीची हवा काढली होती आणि मग मी तुम्ही आणलेल्या रिक्षामध्ये बसलो होतो, आठवतंय का? मग आता काव्याला समजतं की याने तर माझी चोरी पकडली होती, त्यामुळे आता तो ती एकटक त्याच्याकडे पाहू लागते. तो लगेच म्हणतो की रिकामा डोक्याला ताण आहे. लगेच ती म्हणते की सहाच महिने आहे ना, आता कोर्टाकडून आपण डिवोर्स पेपर साईन तर केले आहेत ना, मग आता प्रश्न फक्त सहाच महिन्याचा आहे, तेवढं तरी सहन करा, असं ती आता जीवाला सॉरी पार्थला एकदम म्हणते. आणि मग त्यानंतर आपण असं बघतो की दुसरीकडे जीवा आणि नंदिनी बाईकवर असतात आणि जोरात पाऊस येऊ लागतो. त्यांची तशीच अवस्था असते, कारण त्या दोघांनाही आता पुढे जाताच येत नाही. ते एका टपरीजवळ थांबवून घेतात आणि तिथे आता गंमत पाहू लागतात पावसाची. अचानक त्या टपरीच्या वरतून डोक्यावरती नंदिनीच्या पाणी पडू लागतं आणि जीवा ते पाहत असतो. लगेच तो त्याच्या हाताने ते पाणी अडवू लागतो. आणि मग आता पुन्हा नंदिनी ते पावसात पावसाचं पाणी असं हातावर ओंजळीत घेत असते आणि उडवत असते. तिला पावसाची खूपच मजा घ्यायची असते. चुकूनच आता तिचा जरा पाय घसरतो आणि लगेच जीवा तिला हात देतो. ती आता एकदम जीवाच्या जवळ असते, जीवाला एकटक पाहत असते. पण नंतर तिला अचानक लक्षात येतं की मी कोणाजवळ आहे, त्याचा आणि माझा सहा महिन्यांनी डिवोर्स होणार आहे आणि म्हणूनच लगेच ती बाजूला होते. परत त्यानंतर आता असं बघायला मिळतं की ती बाजूला झाल्यावर जीवा पुन्हा पुन्हा तिला बघत असतो. मग आता तिथे गजऱ्यावाली बाई येते तिच्या मुलीला घेऊन आणि ते जीवाला ओळखतात. त्या म्हणतात की दादा, मागच्या वेळेला तुम्ही आमच्याकडून गजरा घेतला होता ना, मग आता सुद्धा तुमच्या वाईफला गजरा घ्या. पण जीवा ह्यावेळेस जरा घाबरलेला असतो. तो म्हणतो की नाही नाही ताई, मला नको आहे गजरा वगैरे काही, राहू द्या. पण ती बाई म्हणते की अहो, इतका छान पाऊस पडतोय, तुम्ही दोघंजण असा पावसाचा आनंद घेताय आणि त्यात सु फुलांचा हा सुगंध दरवळेल, कसली तरी कमी नाही वाटत का तुम्हाला, एकदा घेऊन बघाच ना, असं ती बळजबरी करायला लागते जीवाला. मग जीवा नंदिनीकडे पाहत असतो. ती त्याला असं वाटतं की नंदिनी होकारसुद्धा देऊ शकते, पण नंदिनी काहीच म्हणत नसते. मग जीवा म्हणतो की ठीक आहे. तो आता तिची वाट पाहत असतो आणि मग ते गजरा घेतात. तर लगेच तिथे चहा चहाची टपरी असते आणि त्या चहाच्या टपरीवर एक कपल आता एकच चहामध्ये दोघंजणं शेअरिंग करत असतात आणि नंदिनी हे पाहत असते. मग जीवाचंही तिथे लक्ष जातं की किती प्रेम व्यक्त करते दोघंजणं पावसात. आणि मग त्यांनाही तो क्षण आठवतो की पहिल्यांदा त्यांनी असंच एकमेकांचा उष्टा चहा पिला होता, ज्या दिवशी जीवाची तब्येत बिघडली होती आणि नंदिनीने त्याच्यासाठी चहा बनवला होता. तोच अर्धा चहा जीवाने नंदिनीला प्यायला दिला होता. तर दुसरीकडे आता हा पार्थ काव्याला म्हणत असतो की गाडीत बसा, पण ही काव्या मात्र ऐकतच नसते. ती तिच्या तिच्याच धुंदीमध्ये पावसाचा आनंद घेऊ लागते. हात बाजूला करून ती गोल गोल फिरू लागते. मग पार्थ एक एकटक पाहत असतो. आता काव्या गाडीमध्ये येत नाहीये म्हटल्यावर पार्थ तिची वाट पाहू लागतो. पण खूप वेळ झाला काव्या येतच नसते आणि बघतही नसते. म्हणून पार्थ पुन्हा गाडीमधून खाली उतरतो आणि तिच्या आजूबाजूने असं जात असतो, तरीसुद्धा काव्या बघत नसते. मग आता पार्थ हा हा सुद्धा पावसात तिथेच उभा राहतो तिच्या बाजूला आणि पावसाचा आनंद घेऊ लागतो. दोघांमध्ये अबोला असला तरीसुद्धा ते दोघंजणं पावसाचा आनंद घेत असतात. मग आता त्याला आठवतं की गाडीचं टायर पंक्चर आहे, तर ते रिपेअर करावं लागेल. म्हणूनच आता तो गाडीच्या मागच्या बाजूला एक टायर असतं ते काढतो आणि सगळं सामान घेऊन आता तो गाडीचा टायर लावायला बसतो. आणि मग गाडीचं टायर लावत असतानाच तो काव्याकडेही बघत असतो मधून मधून, पण काव्या पूर्णपणे पावसाचा आनंद घेत असते. तर आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो यांनी खूप सॉन्ग दाखवलं आहे आणि या सॉन्गमध्ये त्यांचा सगळा असा एकमेकांना पाहण्याचा जो काही टाईमपास म्हणता येईल आपल्याला तो चाललेला आहे. निव्वळ त्यांनी हे दाखवलं की गाणं वाजतंय आणि दोघंजण एकमेकांमध्ये हरवलेले आहेत, एकमेकांच्या जवळून जात आहेत येत आहेत असं दाखवलं त्यांनी. आणि मग नंतर आता तो टायर लावत असतानाच त्याला टायर लावायला जरा प्रॉब्लेम होत असतो, कारण ते पाणी खूप मोठ्याने असं त्याच्या डोक्यावरून असं खांद्यावर हातावर पडत असतं. आणि लगेच आता हे काव्याला समजतं की पार्थला टायर लावायला जमत नाही आहे, म्हणून ती पार्थचा जो काही जॅकेट असतो तो घेऊन येते आणि तिच्या डोक्यावर आणि अंगावर असं पांघरून देते. मग आता पार्थ तिच्याकडे एकटक पाहू लागतो, कारण नात्यामध्ये आता प्रेम नसताना सुद्धा हे काही चाललेलं आहे. तर काव्याच्या मनात नक्की आहे का हेच पार्थला समजत नसतं. आणि मग आता पुन्हा पार्थ ते टायर लावू लागतो आणि त्यानंतर तो ते जॅकेट बघतो तर ते पूर्णपणे असं पाण्याने इतकं भिजलेलं असतं की त्यातूनच पाणी गळायला लागतं. म्हणूनच काव्या पुन्हा ते उचलते आणि दोन्ही हातांनी आता दोघंजणं ते जॅकेट पिळू लागतं. त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी साचल्यामुळे ते जॅकेटसुद्धा तिला धरवत नसतं आणि त्यामुळेच ते दोघंजणं पिळू लागतात आणि पिळता पिळता दोघंजणं एकदम दोघांची टक्कर होते आणि पुन्हा ते मागे होऊ लागतात. तर इथे सुद्धा आता गाणं प्ले झालेलं आहे आणि काव्या पूर्णपणे पार्थच्या नजरेमध्ये हरवून गेलेली आहे. मग आता ते जॅकेट हातातच असतं, वरतून पावसाच्या धारा त्यांच्या अंगावरून खांद्यावर पडत असतात. <coughs> <coughs> आणि तरीसुद्धा दोघंही मस्त असा आनंद घेतच असतात. त्यानंतर आता जीवा आणि नंदिनी पाऊस थोडा कमी झालेला असतो म्हणून एकमेकांकडे पाहू लागतात आणि मग आता त्यांना जायचं असतं. आणि आता ती खाली बघते तर खाली पूर्ण चिखल असतो, त्यातून तिला पायसुद्धा निघत नसतात. मग जीवा तिला पाहतो की तिला चालता पण येत नसतं. जीवा लगेच नंदिनीच्या हातात हात देतो आणि तिला असं घेऊन पुढे येत असतो. आता नंदिनीने सुद्धा जीवाच्या हातावर हात ठेवत त्याची मदत घेतलेलीच असते. मग आता बाईकवर बसून हेल्मेट घालून दोघे आता घरी जायला निघतात. तर पार्थ आणि काव्यासुद्धा आता खूप वेळ पावसात भिजल्यामुळे पार्थ आता गाडीमध्ये बसतो तर लगेच काव्यासुद्धा गाडीत जाऊन बसते. आणि मग आता तिला गाडीत जायला सुद्धा खूप वेळ तिने लावलेला असतो, कारण ती म्हणत असते की मी आता इतकी भिजली आहे आणि गाडीत जर बसली तर तुमची गाडी ओली नाही का होणार. पार्थ म्हणतो मी सुद्धा ओलाच आहे, बस लवकर. मग ती बसते. आता पुढे घरी इकडे विक्रम आणि मानिनी दोघंही बोलत असतात. विक्रम आपलं गाणं गुणगुणत असतात आणि कपडे घालत असतात. तर मानिनी म्हणते की आज काय गाडी कुठे चालली आज इतक्या आनंदात. तेव्हा ते म्हणतात की मीनाक्षीचा वाढदिवस नाही का, आपल्याला जायचं आहे. मानिनी म्हणते आपल्याला? विक्रम म्हणतो हो अगं पार्टी ठेवली त्यांनी, इन्व्हाइट केले आपल्याला, चल तयारी कर, मी सांगतो तशी साडी घाल, चल बरं. तेव्हा आता मानिनी म्हणतात की मी आज खूप खुश आहे, बघा ना सत्यनारायण पूजा एकदाची पार पडली, मला जरा आनंदच होतोय. मग विक्रम म्हणता बस ना मग झालं का, अजून काय पाहिजे आपल्याला, मुलं लाईनवर लागलेले आहेत आपली, सगळं काढ आता कसं जागेवर आले, आता खुश ना तू. तेव्हा मानिनी म्हणतात की अहो मी नाही आहे, तुम्ही जाता का. तेव्हा अचानक असं बोलल्यावर विक्रम म्हणतात का, तू असं कधी झालं आहे का मानिनी, मी काही कार्यक्रम आहे आणि तुला घेऊन गेलो नाही. मग मा मानिनी म्हणतात की मीनाक्षी तुमची कॉलेज फ्रेंड आहे ना, मग तिच्या वाढदिवसाची पार्टी तुम्ही एकटे जाऊन पण सेलिब्रेट करू शकतात, माझी काही गरज नाही आहे, नको मी नाही येत, मुलं पण बाहेर आहेत. तेव्हा विक्रम म्हणतात अगं आता मुलांचं काय आहे, ते त्यांची लाईफ एन्जॉय करते, आपण आपलं एन्जॉय करू ना, ते कुठे आपल्याला विचारायला इथे आहेत. तरीसुद्धा मानिनी म्हणतात की पूजा पार पडली म्हणजे सगळं झालं असं नाही आहे ना हो, तुम्ही ऑब्झर्व केलं का, काल दोनही जोड्यांना सत्यनारायण पूजेला बसायला मूड नव्हता. दोनही जोड्या सत्यनारायण पूजेला बसल्या तर होत्या, पण कोणाच्या चेहऱ्यावर हसू नव्हतं. जेव्हा गुरुजींनी मंगळसूत्र घालायला लावलं तेव्हा फार जीवावर आल्यासारखं एकमेकांनी मंगळसूत्र एकमेकांच्या गळ्यात घातलं आणि आता कुठेतरी गेले आहेत, सांगितलेलं पण नाही. इतका वेळ झाला अजून घरी आले नाहीत. एक महिना झाला तरीसुद्धा यांच्यामधलं नातं काही फिसकटलेलंच आहे. मग सांगा ना कोणत्या अर्थाने आपण म्हणायचं की आपले मुलं लाईनवर लागले आहेत. कसली लाईन आणि कसलं नातं. मला तर टेन्शन यायला लागले की ह्या दोन जोड्यांमध्ये नक्की काय चाललेलं आहे. एकतर कोणी कोणाशी बोलत नाही, सांगायला सुद्धा तयार नाही, राहायचं म्हणून एकत्र राहताना दिसतंय. मग विक्रम म्हणतात की अगं मानिनी असं काय बोलते तू, त्यांना समजतं ना एकमेकांबरोबर त्यांना वेळ घालवणं घालवायचं असेल म्हणून गेले असतील बाहेर, आणि आता लग्न होऊन बरेच दिवस झाले आहे मानिनी, आता त्यांनी रुळायला पाहिजे एकमेकांमध्ये, आता आपण सांगण्यासारखं ते इतके तरी लहान नाहीच आहेत ना. तेव्हा मानिनी म्हणतात की ते बरं आहे हो तुमचं, पण मला कळत नाही अचानक बदल का होत आहे. म्हणजे नंदिनीला पूजेला मूड नव्हता तर पार्थला सुद्धा मूडच नव्हता. पार्थ असा अचानक पूजेमधून उठला काय आणि मला काय म्हणतो तर पूजा कशासाठी ठेवली आहे, हां हे काय आहे मग सगळं. तर विक्रम म्हणतात की हे बघ आपण बोलू आपल्या मुलांशी, नक्की त्यांचं काय चाललं आहे आपण समोरासमोर बसून बोलू ना.
हवं तर तू एक काम कर, त्यांना पण घे आपल्या पार्टीमध्ये, म्हणजे ते पण एन्जॉय करतील आणि आपण पहिल्यांदाच एकत्र अशी फॅमिली बाहेर फिरून येऊ, म्हणजे अजून थोडंसं चेंज. तर मानिनी म्हणते की बघू आता मुलं आल्यावरच ठरवू. पण मग विक्रमला मानिनीचा चेहरा पाहून लक्षात येतं की खरंच मुलांचा काही ताळमेळ बसलेलाच नाही आहे. हे सगळं बरोबर दाखवता येते, नक्की चालले काय मुलांचे हे तेचसुद्धा विचार करू लागतात. तर आता दुसरीकडे काव्या आणि नंदिनी रूममध्ये असतात. तर नंदिनी आता काहीच बोलत नसते आणि जीवा तिच्याकडेच पाहत असतो. मग जीवा नंदिनीला म्हणतो की तू खुश आहेस ना? तेव्हा कशाबद्दल विचारते असं नंदिनी जीवाला पटकन विचारते. जीवा म्हणतो की नाही, आपला डिवोर्स होणार आहे ना, काल सह्या पण झाल्या, मग तुम्हाला आनंद आहे ना? तेव्हा नंदिनी म्हणते की ही माझी इच्छा नव्हती, तुम्हालाच माझ्यापासून वेगळं व्हायचं होतं ना, तुम्हालाच डिवोर्स घ्यायची घाई लागली होती ना, आता सगळं तुमच्या मनासारखं होतं आहे ना, मग आता मला काहीच नाही वाटत आहे, माझ्या भावना, माझ्या फिलिंग्स, आणि मला अडकायचं पण नाही आहे. खूप कमी असतात जे नशीबवान की ते अमर त्यांचं प्रेम व्यक्त करत राहतात, पण मी अशी आहे की मी दुसऱ्यांचे लग्न जुळवत आले आतापर्यंत, दुसऱ्यांचे नाते निभावत आली, प्रत्येकाला मदत केली, लग्नाबद्दलचं महत्त्व जाणून दिलं, पटवून दिलं, पण आज माझ्यावर अशी वेळ आली की मी एकटीच पडले आहे. पण आता मला मागे वळूनसुद्धा नाही बघायचं आहे. आता फक्त उरला प्रश्न सहा महिन्याचा, मग तुम्ही तुमच्या मार्गाला आणि मी माझ्या मार्गाला. आणि ती खूप रडतही असते. तेव्हा जीवा तिला म्हणतो की प्लीज तू रडू नकोस. पण नंदिनी म्हणते की मी रडत नाही, माझं मन मोकळं करते, माझं मन मोकळं होतंय, असं म्हणून आता ती निघून जाते. तर दुसरीकडे पार्थ आणि काव्यासुद्धा एकमेकांकडे पाहत असतात. काव्याला पण वाटत असतं की आता यांच्याशी काय बोलू, आणि मग पार्थसुद्धा काहीच म्हणत नसतो. मग त्यानंतर आता काव्या स्वतःहूनच पार्थ समोर येते आणि म्हणते की आपल्यात डिवोर्स होणार आहे. मग आता पार्थ म्हणतो की यात काय विचारायसारखं, सहाच महिने ना, सहा महिने राहते इथे आणि नंतर काय व्हायचं ते होईल, मग आपण एकदाच या नात्यामधून मोकळंच होऊ. तुम्हाला खूप घाई लागली होती ना, मी तुम्हाला इम्प्रेस करण्याच्या भानगडीत होतो आणि तुम्ही मला दूर करण्याच्या, मला हे लवकर लक्षात आलं ते बरं झालं, नाहीतर उगाच आयुष्यात फरफट झाली असती. वेळेवर निर्णय घेतला ना म्हणून आता माझं मन खूप हलकं झालं आहे, जसं त्या पावसामध्ये धुवून गेलं माझं मन. आता माझ्या मनावर कोणताच आघात होणार नाही, जे ठरलं आहे तेच होईल, असं म्हणत असतो तो काव्याला. त्यामुळे काव्याला खूपच आता भीती वाटू लागते. त्यानंतर आता नंदिनी जीवाला प्रश्न विचारते की ह्या घरात हे अजून माहिती नाही आहे की आपल्यामध्ये डिवोर्स होणार आहे, आपण हे घरच्यांना सांगायचं का? पण का पार्थ जर का हा जीवा घाबरत असतो. तो म्हणतो की नको, घरचे कसे रिॲक्ट होतील, कालच पूजा झाली आणि आज अचानक असा धोका, घरच्यांना काय वाटेल. इकडे पार्थ पण काव्याला म्हणतो, काव्या स्वतः पार्थला म्हणते की तुम्ही डिवोर्सपर्यंत पोहोचलात म्हणजे तुम्ही खुश आहात ना डिवोर्स घेताय तर, पण घरच्यांचं काय, ते काय विचार करतील. तेव्हा पार्थ म्हणतो घरच्यांचा काय विचार करायचा, हा निर्णय तर तुझ्यामुळे मी घेतला ना, मग आता मीच घरच्यांना जाऊन सांगतो की मी काव्याबरोबर डिवोर्स घेणार आहे, सांगतो समजून त्यांना काय ते. तेव्हा काव्या घाबरते आणि म्हणते की अहो पण घरचे कसे रिॲक्ट होतील, त्यांना काय वाटेल. मग पार्थ म्हणतो काहीही वाटू दे, पण आता जर एखाद्याला नातंच निभावायचं नसेल तर ते दुसऱ्याने का निभावायचं, म्हणूनच मी सांगून देणार आहे घरच्यांना सगळं. आणि नेमकं त्यांचं बोलणं आता बाहेर रम्या आलेलं असते, तिने दरवाजाच्या इथून ऐकलेलं असतं. ती खूपच खुश होते आणि म्हणते की अरे वा वा, म्हणजे पार्थ आणि काव्याचा डिवोर्स होणार आहे का? माझा पार्थ परत माझ्याकडे येणार आहे का? माझं आणि पार्थचं लग्न होणार आहे का? असं ती बोलू लागते. ती स्वप्न बघू लागते की आज आता पार्थबरोबर माझं लग्न होणार आहे. ती म्हणते की मी इथे का उभी आहे? आता जे कळायचं होतं ते तर कळालंच ना. आता पटकन आईला जाते आणि निरोप देते. म्हणून आता ती वसूकडे जाते आणि वसूला सांगते की आई, अगं मी आताच पार्थच्या रूम बाहेर उभी होती आणि तेव्हा पार्थ काव्याला म्हणाला की आपल्या नात्यात काहीच उरलेलं नाही आहे, आपण आता डिवोर्स घेणार आहोत. बघ ना आई, पार्थ डिवोर्स घेतो त्या काव्यापासून. वसू म्हणते अरे वा वा, म्हणजे आता तुझा नंबर आहे त्याच्या लाईफमध्ये. रम्या खुश हो, आता तुझं स्वप्न पूर्ण होणार आहे, तुझा पार्थ परत तुलाच भेटणार आहे. बरं झालं चल. अगं त्या दीपकला लग्नात मीच पाठवलं होतं किडनॅप करायला त्या नंदिनीला. ही वसू काही कमी नाही आहे, वसूमुळेच ते लग्न झालंय असं उलटपालट असं ती बोलत असते. आणि त्या पिहूने, त्या छोट्याशा पिहूने सगळं बोलणं ऐकून आता तोंडालाच हात लावलेला असतो. तर प्रेक्षकांनो, ही पिहू आता मानिनीला सत्य सांगणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर आता एक एपिसोड मिस करू नका, पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आपण भेटूया उद्याच्या भागात. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. धन्यवाद.